श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बघून दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. देवाची आज्ञा आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळा, तुला जे काही मार्गदर्शन देत आहोत ते तू शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी इच्छा आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी हा सप्ताह खूपच लाभकारी आहे. तुझ्यासाठी ते आशीर्वाद आम्ही देत आहोत ज्याची तू खूप काही प्रतीक्षा केली आहेस. आता आम्ही जे काही सांगत आहोत त्यावर तुझा विश्वास बसला पाहिजे, कारण देव येतात ते तुमचे कल्याण करायला येतात. देव जे सांगत आहेत ते तुम्ही मन लावून ऐकावे. देवांचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस तुमच्या संकटांना तुमच्यापासून दूर न्यायला सामर्थ्यशाली आहे. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादाने तू तेही प्राप्त करशील ज्यासाठी तू खूप काही प्रयत्न करत आहेस. बाळा, तू सहजरित्या ते प्राप्त करशील, कारण मी तुला योग्य मार्गावर चालवणार आहे. जर तू आम्ही दाखवत असलेल्या मार्गावर चालणार असशील तर तुला खूप लवकर ते सगळं काही प्राप्त होईल ज्याची तू अपेक्षा ठेवतोस, ज्याचे स्वप्न तू बघत आहेस. बाळा, ते आर्थिक चमत्कार तुझ्याकडे येऊ पाहत आहेत, कारण तू त्या दिशेने कर्म केले आहेत. आम्ही जाणतो तो खूप प्रयत्न करत आहेस, पण कधी कधी तुझ्या मनात निराशाचे काहूर होते. त्यालाच आम्ही आज नष्ट करायला आलो आहोत. बाळा, तो आर्थिक चमत्कार तू लवकरच प्राप्त करशील. ती विपुलता तू लवकरच प्राप्त करशील, कारण हा आमचा तुला आशीर्वाद आहे. तुम्ही खूप काही काळापासून खूप गोष्टींपासून वंचित आहात हेच आम्ही जाणतो. फक्त तुम्ही तळमळीने आमची प्रार्थना करत आहात, आमचे नाम घेत आहात. तुम्ही खूप काही आमच्याकडे संकल्पही केले आहेत, ते आम्ही स्वीकार केले आहेत. तुम्ही खूप प्रार्थनेमध्ये रडला आहात. त्या त्या वेळेस आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचे सामर्थ्य वाढवले आहे, तुम्हाला खूप शक्ती प्रदान केली आहे, कारण आम्ही ते तुम्हाला देऊ इच्छितो. त्यात तुमचा आनंद आहे हे आम्ही जाणतो. बाळा, तुम्ही ते प्रेम आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही आमच्याकडे प्रार्थनापूर्वक निवेदन केले आहे. होय बाळा, ते प्रेम तुमच्याकडे येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. तो आमचा आशीर्वाद आहे, तुमच्याकडे येत आहे. देव म्हणतात, तुम्ही खूप काही वेळेस प्रयत्न करून देखील थकून जातात, पण काही काही गोष्टी तुम्हाला मिळवणे अशक्य वाटते. पण बाळा, देवाजवळ अशक्य शब्द कुठेच नाही.
आणि तुम्ही जेव्हा प्रार्थनापूर्वक काही कर्म करता आणि आमच्याकडे प्रार्थनापूर्वक काही मागू इच्छिता त्यावेळेस आम्ही आशीर्वादांच्या रूपात तुम्हाला ते देऊ इच्छितो. बाळा, कधी कधी तुला खूप काही कंटाळवाणा वाटत असेल तर त्यावेळेस तुला मनाला भावणाऱ्या गोष्टी करत जा. तुला लहानपणापासून आम्ही बघतो आहे, तुझ्यात खूप काही कलागुण सुद्धा आहेत. तुझ्यात ते काही आहे जे इतरांमध्ये नाही. बाळा, त्याला तू आता विसरला असशील, पण तुझे मन त्यात खूप रमते असे काही आहे जे तुलाच माहीत आहे. बाळा, ते शोधून काढ आणि त्यासाठी काही वेळ दे. जेव्हा तू ते करायला लागशील तेव्हा तुझे मन आनंदी होईल, तुला आनंद प्राप्त होईल. कारण बाळा, त्यात तुम्ही तुमचे मन लावाल ते तुम्हाला प्राप्त होते. जर तुम्ही काही इच्छा करता, त्या दिशेने प्रयत्न करता, तेव्हा तुम्हाला ईश्वराकडून तो आशीर्वाद देखील प्राप्त होतो. बाळा, कधी कधी तुझे मन रमते ना, ते करून बघ, कारण त्यात तुला आनंदाची प्राप्ती होते. भले ते काम छोटे असो किंवा मोठे, पण ते करत जा. अगदी तुला जे आवडते ते करत जा, कारण त्यामुळे तुम्ही आनंदी होता आणि आनंदी मनामध्ये चांगल्या चांगल्या कल्पना तुम्हाला प्राप्त होतात, सकारात्मक विचार तुम्हाला प्राप्त होतात. तुमची ऊर्जा, तुमचे वलय आमच्या आशीर्वादाने तर आम्ही प्रफुल्लित करतच आहोत. पण तू जर तुझ्या मनाप्रमाणे काही कार्य करशील तेव्हा तुझे अंतर्मन सुद्धा तुला जे काही हवे आहे त्या प्राप्तीच्या मार्गावर तुला नेईल. बाळा, तुम्ही नामस्मरण करता हे तर कराच, पण कधी कधी तुम्हाला जे काही आवडते ते सुद्धा करत चला. त्यात तुम्ही जेव्हा आनंद प्राप्त करता आणि मनाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करता तेव्हा अधिक अधिक काही मिळवण्याचा प्रयत्न करता. तो तुमचा आत्मविश्वास आहे. होय बाळा, तुमचा आत्मविश्वास ही त्याने वाढेल, तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. कधी कधी वेळ नसताना थोडा वेळ काढून मुलांमध्ये थोडा वेळ घालवत जा, त्यामुळे तुम्हाला एक ऊर्जा प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही मुलाबाळांसोबत खेळताना तेव्हा तुम्हाला स्वतःला एक आनंद प्राप्त होतो. बाळा, प्रत्येक वेळेस नामस्मरण करावे असे काही नाही.
मन रमवता येईल ते कधी कधी करत जा. बाळा, तू जे काम करतोस त्यात तुझे मन रमव, कारण त्यामुळे तू अशा गतीने पुढे जाशील की तू विचारसुद्धा केला नाहीस. कधी काळी कोणाची मदत देखील कर, कारण त्यामुळे तुझ्या मनाला एक खूप मोठा आनंद प्राप्त होईल. कुणाला तरी मदत करायची ही संकल्पना जरी तुझ्या मनात आली ना, आणि तू तर मोठ्या मनाने कोणाला साह्य दिले. मी असे म्हणत नाही की फक्त पैसे खर्चूनच तू कोणाची मदत करावी. बाळा, मदतीचे असंख्य रूप आहेत. त्यातून तू कोणतीही मदत ज्या अडलेल्या नडलेल्यांना करशील ते देवाजवळ नमूद राहील. बाळा, जेव्हा तुमच्या मनात खूप काही विचार येतात त्यात चांगले विचारही आम्ही तुमच्याकडे पाठवतो, ते सकारात्मक विचार आम्ही तुमच्याकडे पाठवतो, पण तुम्ही देखील त्यावर कार्य करायला हवे, कारण कार्याशिवाय गती नाही. बाळा, जेव्हा जेव्हा मनात काही वाईट विचार येत असतील त्यावेळेस आमचे नामस्मरण करा, कारण आमचे नामस्मरणच तुम्हाला तारणार आहे. स्वामी म्हणतात, कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी विनंती करतो त्याला त्या नात्यातील ते प्रेम हवे आहे, त्याला त्या नात्यापासून दूर जायचे नाही, त्याला त्या नात्यासोबत नेहमीच आनंदात राहायचे आहे. त्याला मी ते नाते देऊ इच्छितो, त्या नात्यातील तो गोडवा मी देऊ इच्छितो. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत, ते स्वीकार करण्यासाठी तू सज्ज हो. स्वामी म्हणतात, तुला जितके शक्य होईल तितके नामस्मरण कर, कारण नामस्मरणात ती अफाट शक्ती आहे. त्यामुळे तुझ्यात आणि माझ्यात ते नाते अधिक घट्ट होते. बाळा, तू अध्यात्माकडे वळण्याचे अपेक्षा ठेवत आहे. तू एक एक पाऊल तुझ्या आयुष्यात अध्यात्माकडे वळवत आहेस. तू जितके नामस्मरण करशील तितकाच तू माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करशील. तुमच्यासाठी नाम घेताना कुठलेही बंधन नाही, कुठलीही अशी अडचण नाही, त्यामुळे तुम्ही कधीही त्याला थांबवणार नाही. स्वामी म्हणतात, तू जेव्हा जिथे माझे नामस्मरण करशील, नाम घेशील, तिथे तिथे तू माझा चमत्कार प्राप्त करशील. तुझ्या आयुष्यात माझा आशीर्वाद सतत आणि सतत येईल. तुझ्यासोबत तो मोठा चमत्कार आता काही काळातच होणार आहे. तुमचे आयुष्य परिवर्तनाच्या मार्गावर आहे. स्वामी म्हणतात, तू पुढे चालत राहा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आहे. जेव्हा तुम्ही हरल्यासारखे मनाला खूप काही त्रास करून घेता त्या क्षणाला मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला वचन देऊ इच्छितो, मी सदैव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे.
तुम्ही माझे मनापासून श्रद्धेने, भक्तीने, अंतकरणाने नामस्मरण करा. मी त्या त्या क्षणाला तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देईन. मी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात मदतीचा हात देईन. बाळा, मी तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. जे कोणी हा दिव्य आणि पवित्र संदेश ऐकत आहेत त्याला माझा या चमत्कारांचा अनुभव लवकरच प्राप्त होणार आहे, कारण त्यांच्या दिशेने मी ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवू इच्छितो. स्वामी म्हणतात, बाळा, संघर्षांना घाबरू नकोस, कारण त्या वाईट संघर्षानंतर तुझा मोठा विजय निश्चित आहे. कारण जेव्हा तुम्ही मार्गावर चालता आणि तेथे ध्येय निश्चित करतात तेव्हा त्या काही अडचणी येतात. त्या अडचणी दूर करण्याचे सामर्थ्यही मीच तुम्हाला देत आहे. तेव्हा पुढे चालत राहा. तुमचे एक एक पाऊल तुम्ही पुढे उचलत राहा. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहून तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला आशीर्वादित करत आहे. यावर जो कोणी विश्वास ठेवेल, विश्वास करेल, त्यासाठी माझी शक्ती, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार निरंतर येत राहतील. तुमच्या आयुष्यात तुम्ही चांगले कर्म करा. स्वामी म्हणतात, ते सर्व मी पाहत आहे. स्वामींची इच्छा आहे की ज्यांनी कुणी हा संदेश संपूर्ण ऐकला आहे त्या माझ्या प्रिय बाळांना मी ते दिलेले सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील. त्यांच्या आयुष्यात मोठा चमत्कार घडण्याची वेळ आता येत आहे. त्यांनी आता निश्चिंत असावे. नामस्मरण जितके होईल तितके करावे, कारण त्यामुळे तू माझा सर्वाधिक जवळ स्वतःला प्राप्त करशील. तेव्हा नामस्मरण, ध्यान, चिंतन करत राहा, कारण त्यामुळे तुम्हाला ते सर्व काही आयुष्यात सुखद अनुभव आणि अध्यात्माकडे वळवले जाण्याची शक्ती प्राप्त होणार आहे. तुम्ही केलेली प्रार्थना आणि तुम्ही केलेले माझे चिंतन आणि तुम्ही केलेली माझी सेवा मी स्वीकार करतो आणि तुमच्याकडे माझे चमत्कार देऊ इच्छितो. अगदी अलगदपणे तुमच्याकडे ते माझे चमत्कार होणार आहेत. त्यासाठी सज्ज हो बाळा. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते आशीर्वाद घेण्यासाठी तत्पर आहेस, ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस. जर या क्षणाला देखील तुमच्यासोबत कुठल्या ना कुठला चमत्कार नक्कीच होईल. विश्वास ठेवा. स्वामींची दिव्य शक्ती सतत कार्यरत आहे. ते तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी समर्थशाली आहे. स्वामींचा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने वाहत आहे. तुम्ही फक्त त्यात स्नान करायला तयार राहा.
हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.